शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर अनेक वेळा अनेक पद्धतीने शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ शेतकऱ्यासोबत करत असतो, परंतु आजचा विषय हा प्रचंड वेगळा आहे. आजचा व्हिडिओ हा प्रचंड वेगळा आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कलिंगड्याच्या सीझनमध्ये किंवा कलिंगड्याच्या शेतीच्या संदर्भामध्ये काम करत असताना आपण अनेक वेळा शेतकऱ्याच्या प्रत्यक्ष बांधावर गेलोय, शेतकऱ्यापर्यंत पोहोचलोय, शेतकऱ्याकडून अनेक पद्धतीच्या चर्चा आम्ही खरं तर केल्या त्या, आणि अगदी त्या कलिंगडाचं वाण निवडण्यापासून ते त्याची मशागत करण्यापासून ते मार्केट निवडण्यापर्यंतच्या बऱ्याच चर्चा खरं तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील. परंतु आजचा व्हिडिओ हा माझा शेतकरी इतकाच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये महत्त्वाच्या असलेल्या व्यापाऱ्यांसोबत आहे. माझ्यासोबत धुळे जिल्ह्यामधल्या साक्री तालुक्यातील हे आमच्या कडरेगावचे प्रदीप चव्हाण हा आमचा तरुण आणि अतिशय प्रसिद्ध अशा पद्धतीचा व्यापारी मित्र खरं तर या व्हिडिओमध्ये आमच्यासोबत बसला आणि त्यांच्यासोबत आजचा व्हिडिओ आहे. प्रदीपराव, तुमचं maharshtra माझामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आणि खरं तर मी अनेक वेळा शेतकऱ्याच्या बांधावर जातो, शेतकऱ्यासोबत बोलतो, संवाद साधतो, गप्पा मारत राहतो आम्ही सगळेजण.
बरोबर.
आणि शेतीमध्ये ही दोन चाकं आहे तुम्ही, म्हणजे शेती पिकवणं जितकं महत्वाचं आहे तितकंच तो पिकवलेला माल मार्केटला जाणं आणि तो चांगल्या दरानं जाणं आणि शेतकऱ्याला खात्रीने पैसे परत मिळणं ह्या गोष्टी तितक्याच गोष्टी महत्वाच्या आहेत.
बरोबर. हां. जाणं. त्याच्यात बरोबर. खरी गोष्ट.
आणि खरं तर त्याच गोष्टीसाठी मी शेतकऱ्यांसोबत कायम बोलत आलोय.
बरोबर.
आज व्यापारी म्हणून तुमची प्रतिक्रिया घेतो आणि मला आनंद आहे की एक तरुण पोरग व्यापारामध्ये पाठीमागच्या 4-5 वर्षापासून चांगलं काम करतंय, विश्वासानं काम करतंय.
<laughs>
खरं तर मी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक अर्धा तास त्यांच्याशी गप्पा मारत बसलो होतो. अनेक व्हिडिओ आहेत, म्हणजे या पोरानं इथून दुबईला माल एक्सपोर्ट केलाय, बाहेरच्या देशांमध्ये माल एक्सपोर्ट केलाय, इथल्या आजूबाजूच्या मोठ्या मोठ्या मार्केटला हे पोरग माल एक्सपोर्ट करतंय आणि अतिशय ताकदीनं शेतकऱ्याचं प्रचंड विश्वास संपादन केलेलं हे पोरग आहे. याच्यावर विश्वास ठेवून शेतकरी आपला 100-100 टन माल या पोराला एका फोनवर देतायत, एका क्लिकवर देतायत. हे खरं तर यश तुमचं आहे आणि त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. आणि खरं तर अधिक वेळ न घेता आणि त्याच्याही महत्वाचं म्हणजे आता जे मध्ये दोन बॉक्स तुम्हाला दिसत आहे, तुम्हाला वाटलं असेल हे काय मध्ये दिसतंय, तर हे ardour seeds box आहेत. ardour seeds विजय आणि विराट कलिंगड्याच्या संदर्भामध्ये आपण अनेक वेळा आपल्या व्हिडिओमध्ये बोललोय. अगदी वेगवेगळ्या सीझनचा विचार करून शेतकऱ्याला कुठल्या वातावरणामध्ये काय पाहिजे याचा विचार करून कंपनीने हे दोन वाण वेगवेगळ्या पद्धतीने डेव्हलप केलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदीपराव कलिंगड्यामध्ये काम करत असताना विशेषतः ardour seeds या विजय विराट वाणासोबत काम चांगलं करतायत. जे बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्टिंग होते असं म्हणाल तर ह्याच पद्धतीचे वाण एक्सपोर्ट करतायत आणि हे सगळं करण्यासोबतच ते अशा पद्धतीनं त्या ठिकाणी या कलिंगडाचे बियाणं विकण्याचं देखील काम व्यापारी असण्यासोबत म्हणजे डीलर असल्याचं काम देखील त्या ठिकाणी प्रदीपराव यांचं चालू आहे. तुमची जाहिरात मीच ह्या ह्याच्यामध्ये करून घेतली कारण हे शेतकऱ्याला फार माहीत होणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
तर खरं तर काय कसा सुरू झाले प्रदीपरावांची सुरुवात कशी झाली आहे, व्यापारामध्ये कसे आले, तिथून आतापर्यंत कसा व्यापार चालला, कुठकुठं माल दिला जातो, खात्री किती महत्वाची आहे, शेतकऱ्यानं काय चांगलं पिकवलं तर त्याला दर देता येईल, शेतकऱ्यानं काय अपेक्षा असतात व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्याकडून नेमक्या, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करू.
धन्यवाद. बरं.
पण सुरुवात करत असताना ह्या आर्डोरचे डबे आपल्या सोबत आहेत म्हणून इथून सुरुवात करायची आहे मला की काय कशा व्हरायटी आहेत ह्या आर्डोरच्या दोन्ही, व्यापारी म्हणून काय अनुभव आहे, शेतकरी काय अनुभव सांगतात?
बरं. नाही, हे बघा, नमस्कार दादा. आपण ardour seeds बद्दल म्हणजे आपण 3-4 वर्षापासून आपण कंपनी आपण हे जोडलेलो आहे. आमची कंपनी नाव आहे Shri Sai Kisan trading, short form SSKT.
बर. हम्म, हम्म,
SSKT ग्रुपमध्ये आम्ही 3-4 वर्षापासून आम्ही ऑर्डर्स यांची विजय आणि विराट व्हरायटी, तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला पहिले डेमो दाखवा.
हम्म. हम्म.
कारण सर सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का, आपण कोणाचे बी काही बी लावू शकत नाही.
बरोबर.
एक प्रॉपर पहिले लाईव्ह डेमो पहा किंवा पहिले फळं पहा, तेव्हा आपण कोणाचे आपण एक विश्वास करू शकतो. कारण काय सर, शेतकऱ्याला एका एकराला 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो सर, आणि तो शेतकरी डायरेक्ट आपण काही बी देऊ शकत नाही.
बरोबर.
आपण एका वेळेस दिलं तर दुसऱ्या वेळेस आपण फसवणूक नाही करू शकत ना शेतकऱ्यांचं.
हम्म. बरोबर.
तर आम्हाला सरांनी एक डेमो व्हरायटी दाखवल्या त्यांच्या ठिकाणी, तर आम्ही गेलो आणि अशी व्हरायटी आहे सर, विजय आणि विराट. विराट त्यांची आपली ते उन्हाळी व्हरायटी आहे आणि विजय ही पावसाळी व्हरायटी आहे.
हम्म.
तर विराट बद्दल सांगायला गेलो तर आम्ही विजय विराट व्हरायटी आम्ही पूर्ण भारतात म्हणजे सगळ्या क्षेत्रात, पूर्ण भारतात म्हणजे तुम्ही जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत, तुम्ही पूर्ण गुजरात, पूर्ण म्हणजे पूर्ण भारतात आम्ही माल पाठवतोय.
हम्म.
आजपर्यंत असं कुठं जास्त आम्हाला बोलबाला आला नाही की आपकी व्हरायटी अशी गलत आहे, आपकी व्हरायटी में ये प्रॉब्लेम है, वो प्रॉब्लेम है.
हम्म.
सगळ्या गाड्या एवढ्या सक्सेस झाल्या आहेत.
हम्म.
आणि एक सांगायला गेलं तर पण असं आहे, आम्हाला फायदा झाला तर आम्ही शेतकऱ्यांचा फायदा करतो, शेतकऱ्याचा फायदा झाला तर आपला फायदा होतो, कंपनीचा फायदा होतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आपलं काय शेतकरी सुख आहे, शेतकरी हित आहे, आपण काम करतो, सगळ्यात महत्वाचं असं आहे.
बरोबर. बरोबर.
पण विराट व्हरायटी बद्दल सांगायला गेलं, किपिंग क्वालिटी, शायनिंग आहे.
हम्म, हम्म.
आम्ही एक्सपोर्ट केलंय सर, दुबई, ओमन, कतारसाठी एक्सपोर्ट केलेला माल आहे.
हम्म.
कंटेनर आम्ही 28 टनाचे 27 टनाचे कंटेनर भरले, तिकडे जाऊन सुद्धा कंटेनर म्हणजे एकदम एक माल असा खराब निघालेला नाही. त्यामुळे सांगायला गेलं तर विराट व्हरायटीला आता तोड नाही आजच्या घडीला मार्केटमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्ही 3 ते 4 वर्षापासून सीड पण देतोय शेतकऱ्यांना. आमचं काय, आम्ही सीड देतो शेतकऱ्यांना तर आम्हाला तो माल भेटतो.
हम्म. बरोबर.
बाकी शेतकऱ्यांना आमचं असं बी सांगणं असतं की तुम्ही आम्हाला माल देऊ नका, कोणाला बी तुम्ही माल द्या, पण ही व्हरायटी लावून पहा, तुम्हाला जर नाही प्रॉफिट झाला तर आम्ही गॅरंटी घेतो.
हम्म.
क्या गॅरंटी घेतो सर, शेतकऱ्याचं जर भलं झालं तर आपलं भलं होईल, देव आपलं भलं करेल, आपलं असं एक आहे.
हम्म, हम्म. अगदी बरोबर. हम्म, हम्म,
तर असं आम्ही हे काम करतो 3-4 वर्षापासून सर.
हम्म.
बाकी विजय व्हरायटी बद्दल सांगायला गेलं तर विजय व्हरायटी तेच काय, विजय व्हरायटी पावसाळी व्हरायटी आहे.
हम्म.
पावसाळी उन्हाळी व्हरायटी मध्ये काय फरक आहे सर? विजयचं काय आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे सर आता भरपूर अशा कंपन्या आहेत आपल्या म्हणजे डायरेक्ट मार्केटमध्ये, पण एकमेव ऑर्डर अशी कंपनी आहे सर की या कंपनीने 2 व्हरायटी आणल्यात, स्पेशल पावसाळी, स्पेशल उन्हाळी.
हम्म.
अशा कुठल्याच कंपनी, हा हा सर, हा थंडीच्या दिवसात म्हणजे अशा कुठल्याच कंपनीने असा अभ्यास केला नाही की म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये वेगळी व्हरायटी आणायची, बाकीचे काय तोच नाव पावसाळ्यात पण, थंडीत पण तोच नाव, उन्हाळ्यात पण, तिघ ऋतूमध्ये सगळ्या व्हरायटी.
म्हणजे पावसाळी थंडीच्या दिवसामध्ये. हम्म.
पण यांची अशी आहे की मेन खासियत यांची अशी की विजय ही व्हरायटी थंडीमध्ये देतात. का देतात सर ते थंडीमध्ये? ती कटिंगला येते.
हम्म.
आणि आमच्या व्यापारी वर्गांना काय पाहिजे सर, कटिंग पाहिजे माल.
हम्म, हम्म.
कोणी बी असलं सर, आपण आता तुम्ही मार्केटमध्ये गेले की तुम्ही घरी गेले, तिथून तुम्ही एक फळ आणला की तो लाल निघायला पाहिजे, त्यामुळे आणलंय ना.
बरोबर. बरोबर.
मग ते बाकीचं असं आहे की या विजयची व्हरायटी अशी जर फळ गेला तर म्हणजे शेतकऱ्यापासून तर आपलं कस्टमर म्हणजे ग्राहक घेण्यापर्यंत मालाला असं चव बी अशी ना सर, एकदम गोडवा, फुल गोडवा बी मालाला असं कुठं तोड नाही विजयवर विजय या व्हरायटीला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बस असं सांगायला गेलं 3-4 वर्षापासून आम्ही करतोय काम, असं अजूनपर्यंत आम्हाला काही हे नाही आलेलं.
खरं तर किती सांगावं हे तुमची त्याबद्दलची प्रतिक्रिया आहे की विजय असेल, विराट असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं मी अगदी सुरुवातीला देखील म्हणालो की ardour seeds वेगवेगळ्या काळाचा विचार केलाय.
<laughs> हा, विराट असेल. हा,
पावसाळ्यात वेगळी परिस्थिती आहे, वेगळं आव्हान शेतकऱ्याच्या समोर आहे, वेगळं वातावरण आहे. थंडीच्या दिवसात वेगळी परिस्थिती, वेगळं वातावरण, वेगळं आव्हान आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वेगळी परिस्थिती, वेगळं वातावरण, वेगळं आव्हान आहे. आणि या संपूर्ण काळाचा विचार करून शेतकऱ्यांच्या अडचणीवर मात करण्यासाठीच्या ह्या दोन वेगवेगळ्या व्हरायट्या ardour seeds वतीनं खरं तर देण्यात आल्या आणि त्याचा अनुभव तुम्ही खरं तर घेतलाय. खरं तर शेतकरी काय प्रतिक्रिया देतो हे एक माझा महत्वाचा प्रश्न आहे.
हे बघा शेतकरी काय प्रतिक्रिया, शेतकरी सगळ्यात मोठी मागणी काय सर, त्याला पाहिजे, त्यांना पाहिजे, शेतकऱ्यांना पाहिजे की कमी काळामध्ये सगळ्यात महत्वाचं असं आहे की हे पीक असं आहे वरदान आहे शेतकऱ्याला. एक माझ्या सांगायचं, मी एकदम पर्सनल जर सांगायला गेलो व्यक्तिगत तर शेतकऱ्याला वरदान पीक आहे, पण शेतकऱ्याला केव्हा वरदान, त्याला प्रॉफिट होईल.
बरोबर
मग शेतकऱ्याला काय माहिती का सगळ्यात महत्वाचं काय, त्याला चांगली व्हरायटी निवडणं, सगळं करू शकतो पण चांगलं वाण जर नाही त्याने निवड केली तर पूर्ण त्याच्यात जो खर्च केला तो लॉस जाऊ शकतो.
बरोबर
मग शेतकऱ्याचं असं आहे की सांगण्याचं की तुम्ही चांगली व्हरायटी जर राहिली तर त्याला उत्पन्न जास्तीत जास्त आलं म्हणजे हे बघा शेतकरी एक असा माणूस आहे, शेतकरी सगळ्यात भोळा प्राणी आहे आजच्या घडीला. मग त्याला आपलं असं आहे की चांगल्या चांगल्या व्हरायटी देणं.
बरोबर.
आम्ही भरपूर ठिकाणी दिले, तुम्हाला एक उदाहरण जर सांगायला गेलो, आम्ही भरपूर ठिकाणी गावामध्ये दिले.
हम्म.
एका शेतकऱ्याला तर इकडे आपल्या धुळे तालुक्यातच 10 पॉकेटमध्ये 55 टन तर 60 टन उत्पन्न आलेलं आहे.
हम्म, हम्म.
आजच्या घडी आजपर्यंत कुठल्या व्हरायटीने एवढं उत्पन्न दिलेलं नाही. आणि त्यांचं माल आम्ही पाठवलं दुबईला पाठवलेलं आहे.
हम्म, हम्म. बर बर
आणि माल होता सर 2-2.5 किलो पासून तर 5, 6, 7 किलो पर्यंत साईज होती.
बर.
म्हणजे अशा कुठल्या गोष्टीची कमतरता नाही. शेतकरी खूप एकदम खुश होता सर. आपण असं सांगत नाही की आपण या व्हरायटीची बाबा करू, पण मी लाईव्ह पाहतोय 3 ते 4 वर्षापासून आजपर्यंत आम्हाला आरडाओरड नाही ना शेतकऱ्याची आरडाओरड ना व्यापारीची आरडाओरड, कोणाची हे नाही आम्हाला.
आणि खरं तर ह्या बिना तक्रारी काम करता आलं की काम अतिशय ताकदीनं करता येतं.
हा, एकदम खुशी वाटते उलट एकदम. <laughs>
खरं तर प्रदीप, वय विचारायचं गेलं तर लग्न पण झालं नाही अजून. मगाशी सांगत होता हे बांधणी सगळी चालू आहे घराची, ती लग्नासाठी चालू आहे आणि त्याच टेरेसवर आम्ही खरं तर आता बसलो ज्याचं बांधकाम सुरू आहे.
नाही नाही, लग्न नाही झालेलं आहे. हा. <laughs>
आणि ह्या कमी वयामध्ये व्यापार म्हणून, कारण व्यापारामध्ये मॅच्युरिटी मागितली जाते, व्यापारामध्ये अनुभव मागितला जातो, व्यापारामध्ये वय मागितलं जातं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मोठा पैसा यात व्यापाऱ्याचाही डयाला लागलेला असतो, शेतकऱ्याचा माल डयाला लागलेला असतो.
बरोबर बरोबर बरोबर. हा
आणि हे सगळं ज्यावेळेला डावावर लागतं, व्यापाऱ्याचा पैसा, शेतकऱ्याचा माल, खात्री, विश्वास, अशा वेळी खरं तर एक परिपक्व माणूस तिथं असणं, एक जाणता माणूस तिथं असणं गरजेचं असतो. कधी असं झालंय की आपण पोराटकी आहोत किंवा आपलं वय लहान आहे म्हणून शेतकऱ्यानं विश्वास ठेवायला अडचण आले किंवा पुढच्या पार्टीनं आपल्यावर विश्वास ठेवला नाही की ही पोरग आपल्याला आपण मागतोय तो माल देऊ शकल का नाही, ह्या प्रदीपच्या ह्या संपूर्ण यशाचं काय गणित आहे नेमकं?
सर एक सांगायला गेलो तर स्टोरी खूप मोठी, पण शॉर्टकट तुम्हाला सांगतो मी. आपण म्हणजे एज्युकेशन करत होतो, मी शिक्षण करत होतो, पण वडिलांनी हा शोध लावलेला आहे, पण मी तर सांगतो ना वडिलांना सगळं श्रेय जाईल माझ्या वडिलांना, कारण की त्यांनी हा शोध लावलेला आहे.
बर. हं, हं. हं, हं.
इथं 50 खेड्यामध्ये सर कलिंगड नाव कोणी लावत नव्हतं.
बरं.
मग त्यांनी असा शोध लावला की कमी दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न काय देईल आणि पैसे कमायचे.
हं, हं.
ते सांगायचे सर, त्यांचं शिक्षण झालं 6वी, पण ते सांगायचे मला इस्रायल जायचंय, म्हणजे इस्रायल तंत्रज्ञान आम्हाला माहित नव्हतं इस्रायल काय भानगड आहे, पण शेतीमध्ये बाकी एक नंबर इस्रायल देश आहे.
हं, हं. हं, हं. हं.
मग ते सांगायला लागले की मला इस्रायल जायचंय म्हणे.
हं.
म्हटलं असं आहे. मग आम्ही सर मी MPSC अभ्यास करत होतो. असंच तुम्ही जे सांगितलं व्यापारी चांगला राहिला तर कोणाला म्हणजे असं तोटा बसत नाही सर.
हं. हं.
मग असं झालंय म्हणजे आम्हाला कोणी व्यापाऱ्याने तोटा दिला.
बरोबर.
मग वडिलांनी सांगितलं म्हणजे आपण शिक्षण करतोय, शिक्षण करू किंवा नोकरी लागू, मग आपण तो पुढच्या काळामध्ये, पण आजच्या घडीला आपण आज उपाशी मरतोय म्हणे, आज काय करायचं.
हं. हं. बरोबर.
मग आज असं वडिलांनी सांगितलं म्हणे तू काय करू शकतो की काय नाही करू शकत. तर आम्ही सांगितलं सर पप्पा म्हटलं मी करू शकतो, तुम्ही जे सांगणार ते. मग त्यांनी सांगितलं तू व्यापारी म्हणून दाखव म्हणे.
बरं, बरं.
म्हटलं बापरे एवढं मोठं आव्हान देत आहे म्हटलं. पण आपलं असं होतं सर, ज्या कामात घुसलो आपण ते काम प्रॉपर करून टाकतो.
हं. हं.
मग आपण म्हणजे व्यापारी वर्गात घुसलो, मग आपल्याला सर तुम्ही जे सांगत आहे आपल्याला आयडिया नाही येत, फक्त आपलं फक्त घरचा माल निघायचा ती आयडिया होती.
हं.
मग आपल्याला आयडिया आली असं, मग बाकी आपण म्हणजे ते मार्केटिंगला गेलो, मार्केट फिरलो, मग त्याच्यात तुम्ही जे सांगितलं पुढच्या व्यापाऱ्यांचा विश्वास, पुढच्या व्यापाऱ्यांचा विश्वास असा आहे सर, बोलणं गोड पाहिजे, बाकी तो असं आहे.
हं. हं. हं, हं.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे सर इमानदारी.
हं, हं.
इथं बी इमानदारी करा, पुढे बी इमानदारी करा, आपल्याला कुठंच आपल्याला अपयश येणार नाही, सगळीकडे यश येणार आहे. तुम्ही सांगायला गेलं बाकी शेतकऱ्यांचा विश्वास, शेतकऱ्यांचा आमचा असं होतं सर, आम्ही पहिले शेतकऱ्यांना कॅश पेमेंट द्यायचो, कारण की आपल्याला काय आपण वय छोटं, वय कमी आहे, तर शेतकऱ्यांना आपण नाही सांगू, त्यांना सांगू शकत नाही की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, तुम्ही तुमचा कॅश पेमेंट घ्या आणि आम्ही डायरेक्ट पुढे व्यापाऱ्यांना उधार माल द्यायचो, आमचं क्रेडिट चालतं.
हं. हं. बरोबर. हं.
पण एक त्यांना असं आहे सर, व्यापाऱ्याचं असं आहे, आप अच्छी चीज दो, हम आपके पैसे पुरे देंगे.
बरोबर.
सर कोणी आहे ना सगळे मार्केटमध्ये आलेले लोक कोणी कोणाचे नुकसान करायला नाही आलेले आहेत, पण जर त्यांना नुकसान झालं तर ते आपल्याला नुकसान करून देतील सर.
बरोबर.
मग त्यामुळे आमचं असं आहे सर, धंद्यात आम्ही ना तर इमानदारी, इकडे बी इमानदारी, पुढे बी इमानदारी.
बरोबर, बरोबर.
आम्ही ना खराब माल टाकतो ना काही करतो सर. सगळ्यात मोठी सच्ची गोष्ट म्हणजे एकदम खराबपणा पाहिजे सर मार्केटमध्ये.
हं.
त्यामुळे आम्ही आज व्यापारी वर्गात म्हणजे टिकून आहेत सर.
हं, हं.
आमचं सर तुम्हाला एक सांगायला गेलं तर Coca Cola company ही जेव्हा कंपनी स्टार्ट झाली ना, त्याचा मी एक तो जो आपला हे असतं ना, त्यांचा जो ब्रीद वाक्य मी घेतलेला आहे, त्यांच्याकडून मी एक शिकवण घेतलेली.
हं.
कोका कोला कंपनीने सर एका वर्षात फक्त 25 बॉटल विकल्या होत्या, 25 बॉटल एका वर्षात.
हं, हं.
आणि आजच्या घडीला ते 25 कोटी बॉटल विकताय आजच्या घडीला.
बरोबर. हां.
मग आम्ही पहिल्या वर्षी फक्त 5 गाड्या भरल्या सर, पण आम्ही खचलो नाही.
हं, हं. हं.
आम्हाला फक्त डोक्यात एक होता ना, एक फक्त आपल्याला जास्तीत जास्त होईल आपला धंदा, फक्त इमानदारी, आपलं काम, आपण कार्यक्षमता करत राहा, आपण कार्य करत राहा.
बरोबर.
सर आम्ही पहिल्या वर्षी आम्ही 5 गाड्या भरल्या सर, दुसऱ्या वर्षी आम्ही 90 गाड्या भरल्या सर देवाच्या कृपेने.
हं, हं, हं.
5 आणि 90 पर्यंत हा प्रवास खूप खडतर होता, पण फक्त देवाचा आशीर्वाद आणि इमानदारी.
अगदी.
आणि असं होतं सर, आमच्या कस्टमरचं आमचं एक असं आहे, आपलं ते जे बेजॉस आहेत ना, अमेझॉनच्या मालकाने सांगितलंय, एका एका कस्टमरला जर तुम्ही खराब चीज दिली तर तो 100ला सांगेल, आणि जर त्याला एकाला चांगली दिली तो 10ला सांगेल.
बरोबर.
त्यामुळे प्रयत्न करा की खराब देऊ नका तुम्ही किंवा खराब करू नका त्याचं. मग आमचं तेच डोक्यात असतं की कोणाचा खराब करायचं नाही. 4 गाड्या कमी भरल्यात, 4 गाड्या पैसे कमी कमावलेत तरी चालतील, पण कोणाचं नुकसान होऊ नये सर. बस असं एक आमच्या डोक्यात आहे सर.
खरं तर आणि ती इमानदारी तुम्ही जे मगाशी म्हणाला की देवानं इतकं दिलंय, खरं तर देव परीक्षा कशात घेतो तर इमानदारीत घेत असतो.
हा, इमानदारी.
तिथं तुम्ही ते पार केलं दिव्य की तुम्हाला ते पाठीमागणं हे सगळं येतच असतं. खरं तर हे फार महत्वाचं गणित आहे की शेतकऱ्याला रोखीनं पैसा जाणं, शेतकऱ्याचा रुपयानं रुपया जाणं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी अनेक लोकांसोबत काम करतो, अनेक पद्धतीचे व्हिडिओ माझ्या चॅनलच्या थ्रू करत असतो, आपल्या प्रेक्षकांना माहित आहे. त्या सगळ्यामध्ये गाभा हे आहे की जर शेतकऱ्याला पैसे झाले किंवा शेतकरी सुखी झाला तर ही सगळी व्यवस्था चालणार आहे.
हा,
शेतकऱ्याला फसवून मला वाटतं कुठल्याही पद्धतीची व्यवस्था चालू शकत नाही. जर एखाद्या मालामध्ये जर शेतकऱ्याला पैसा झाला, शेड कंपनीला पैसा मिळणार आहे, व्यापाऱ्यांना पैसा मिळणार आहे, मजुरांना पैसा मिळणार आहे, खालच्या वर्करला पैसा मिळणार आहे.
बरोबर, साहजिक.
त्यामुळं सगळ्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्याला 4 रुपये होणं ही आपण जर सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर आपल्या सगळ्याचे व्यवसाय त्याच्यावर अवलंबून आहे, ते निश्चितपणानं चालणार आहेत.
हा
हे सगळं करत असताना व्यवहार रोखीनं, व्यवहार पारदर्शी, वर खाली प्रामाणिकपणा हे सगळं करत जरी असला तरी एक शेतकऱ्याकडून माल उचलताना व्यापारी म्हणून व्यापाऱ्याची काय अपेक्षा असते, कसा माल असावा जेणेकरून ज्याला बाजारात जास्तीत जास्त दर मिळेल.
हा
कारण मगाच एक वाक्य फार महत्वाचं आहे की तुम्ही जर मार्केटमध्ये सच्चा माल दिला, चांगला माल दिला तर पैसे मिळतात, शेतकऱ्याला मिळतात, तुम्हाला मिळतात, व्यापाऱ्याला मिळतात.
हा,
तो सच्चा माल शेतकऱ्यानं कसा पिकवला पाहिजे किंवा व्यापाऱ्यांच्या काय अपेक्षा असतात की शेतकऱ्याचा माल खरेदी करत असतात किंवा काय बघता, काय चेक केलं जातं?
बरोबर सर. ती एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ती गोष्ट पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आमच्या शेतकरी बंधूंबद्दल सांगतो. आम्ही पहिल्या वर्षी कॅशमध्ये केलं, पण दुसऱ्या वर्षापासून आज असा एखादा शेतकरीने आला की कोणी पैसे मागितले म्हणजे 10-10 लाखाचा माल ते आम्हाला फक्त आमच्या विश्वासावर देऊन जातात. ते आमचा धन्यवाद मानतो की आम्ही शेतकरी बंधूंनी आमच्यावर एवढा विश्वास ठेवलेला आहे.
बरोबर.
बाकी तुम्ही सांगायला लागले व्यापारी काय मागतो आमच्याकडून पुढे, व्यापारीला पाहिजे sir shining, keeping quality, cutting आणि साईज, या 4 गोष्टी पाहिजे सर त्यांना.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बाकी त्यांना तुम्ही कुठली पण व्हरायटी द्या, त्याला काही हे नाही. पण जे आपल्या व्हरायटीमध्ये येते चारही गोष्टीपासून एक गोष्टी ऍडव्हान्स त्या आपल्या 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 व्हरायटीमध्ये काय माहिती का सर, ही व्हरायटी समजून घ्या आता 60-65 दिवसाची व्हरायटी, पण ही व्हरायटी तुम्ही जर शेतातच 85 दिवस ठेवले सर, किंवा तुम्ही 85 दिवस फक्त वेलवर राहू द्या तरी माल हा डबडब होत नाही सर.
हम्म. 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 हम्म.
कलिंगडचा एक प्रकार आहे, म्हणजे मध्ये जर पोकळ झाला ना सर, मध्ये जाळी येते, तो डबडब माल पुढे घेत नाही.
हम्म.
तो 7 किलोचा असो की 8 किलोचा असो, तो माल आम्ही काय घेत नाही, पुढचे घेत नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळे आपल्या व्हरायटीमध्ये तो डबडबपणा किंवा काय तो प्रकार नाहीये. मग व्यापाऱ्यांची मागणी काय असते सर, फक्त आम्ही किपिंग क्वालिटी होणार, शायनिंग होणार, कटिंग होणार बोले.
हम्म. बरोबर.
महत्वाची गोष्ट काय सर की व्यापाऱ्यांना जर चांगला पैसा आम्हाला दिला तर आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना, पण आमचं असं आहे आम्हाला पुढे किती काय लॉस होईल पण आम्ही शेतकऱ्याला कमी देत नाही.
अगदी. खरं तर हे जे गणित आहे तुम्ही मला सांगताय, खरं हा प्रश्न मी येणारच होतो की बाजारामध्ये आज अनेक पद्धतीच्या व्हरायटी आहेत, म्हणजे कलिंगडामध्ये काय तर आता संपूर्ण जर आपलं आसपासचं वातावरण बघितलं मार्केटमध्ये प्रत्येक क्रॉपमध्ये मल्टिपल कंपन्या काम करतात.
हा हा बरोबर, मल्टिपल.
बाजारामध्ये अनेक प्रकारचे वाण उपलब्ध असताना, बाजारामध्ये अनेक कंपन्या उपलब्ध असताना प्रदीप नावाच्या या तरुण ताट्या पोराला व्यवसायाला सुरुवात करत असताना आर्डोर कंपनीसोबत का सुरुवात करावी वाटते किंवा शेतकऱ्याला देताना आर्डोरचाच वाण दिला पाहिजे असं का वाटतं?
सर मी ते सांगतो मला, आम्ही आज आम्हाला म्हणजे 10-11 वर्षापासून आम्ही व्यापार या धंद्यामध्ये आहोत, ट्रेडिंग करतोय, ट्रेडर्स आहोत.
हम्म.
आमच्याकडे भरपूर व्हरायटी आल्यात सर.
हम्म.
आपण आज ऑर्डर बदलत नाही की भरपूर व्हरायटी आल्यात, पण ardour seeds यांचे विजय विराट आमच्याकडे 4 वर्षापासून जातच नाही सर.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामागचं कारण आहे त्यांची जी क्वालिटी, गुणवत्ता, त्याला आम्ही 100 पैकी 101% मार्क देऊ शकतो.
हम्म, हम्म.
का देऊ शकतो सर? की आजपर्यंत शेतकरी जे असतो ना, शेतकऱ्याच्या बी काय ते वाण चेंज करत असतो, पण ज्या ज्या शेतकऱ्याने वाण चेंज केलेला आहे त्या त्या शेतकऱ्याने दुसऱ्या वर्षी आणखी आमच्याकडून माल मागितलेला आहे की आम्हाला विराट पाहिजे सर, आम्ही चुकलो त्यावेळेस दादा, की आम्ही चुकलो ते आम्हाला सांगता, पण आम्हाला विराट विजय पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही त्याला विचारू का पाहिजे, काय झालं? नाही सर दादा म्हणे त्यांना जर लावलं, त्यांची वेळ लावली तर सेटिंग झालं नाही, सेटिंग कमी झाली त्याच्यात. बाकी ते सांगता की त्याच्यात सेटिंग कमी तर त्याच्यात कटिंग आली नाही.
हम्म.
आपल्या व्हरायटीमध्ये असं आहे सर, विजयचं सांगायला गेलं तुम्ही, विराटचं सांगायला गेलं तर म्हणजे सेटिंग पण आहे, क्वालिटी पण आहे, म्हणजे सेटिंग तर लागलीच, सेटिंग लागायलाच महत्व नाही, तो माल पण बनायला पाहिजे.
हम्म.
यांचं असं आहे, जेवढे फळ लागले तेवढे पूर्ण माल बनतात सर, आणि पूर्ण माल बनला म्हणजे शेतकऱ्यांचा फायदाच आहे, असं आहे.
हम्म, हम्म. अगदी म्हणजे अगदी सेटिंग पासून साईज, साईज पासून कटिंग, कटिंग पासून त्याची किपिंग क्वालिटी, ह्या सगळ्या गोष्टीवर जर काम केलं आणि हे या कंपनीच्या थ्रू काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालं.
हा, कटिंग, किपिंग क्वालिटी, बरोबर. हा
मी देखील बऱ्याच वेळा अनेक शेतकऱ्यांकडे गेलोय, विजयचे प्लॉट केलेत, विराटचे प्लॉट केलेत, अनेक वेळा बोललोय. मगाशी देखील आम्ही तुमचे ते छोटे छोटे व्हिडिओ दुबई इकडे तिकडेचे बघत होतो.
हा
तुम्ही सगळ्यात महत्वाचं होतं म्हणजे माल बघितल्यानंतर जे एक सॅटिस्फॅक्शन आहे, एक समाधान असतंय की अतिशय चांगली साईज, म्हणजे विराट तर किंग आहे.
हा, बरोबर.
आता उद्या 15 डिसेंबर पासून मला वाटतं लागवडी संपूर्ण विराटच्या चालू होतील आणि त्याच्या पूर्वसंध्येलाच आपण बोलतोय, उद्या लागवडी सुरू होत आहेत.
की हा, लागवड सुरुवात होत आहे, हा बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये खरं तर विराटचं जर बघायला गेलं तर अतिशय चांगल्या पद्धतीची किपिंग क्वालिटी साईज सगळ्यात चांगली बनते म्हणजे.
साईज सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, साईज.
आणि मला वाटतं मार्केटमध्ये ह्या गोष्टी मागितल्या जात असणार आहेत.
हा, त्याच गोष्टी माग.
आता स्पेशल जर विराट बद्दल बोलायचं झालं, ज्याच्या उद्या सीझन आहे, तर काय शेतकऱ्याला काय सांगणार आहे विराट बद्दल?
हा हा, नाही शेतकऱ्यांना आम्ही सांगू की सर तुम्ही आहे ना जेवढं खर्च करताय, सगळ्यात महत्वाचं तुम्ही वाणवर लक्ष द्या, वाणवर सर्च करा, रिसर्च करा, तुम्ही काय याचे मागचे दिवस बघा, यांनी म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांच्या मनोगत घ्या.
हम्म.
मी तर शेतकऱ्यांना एक माझ्याकडून सांगतो, तुम्ही असं नाही की विराट लावा, पण का लावावं ते बी विचारा, 2 दिवस लेट लावा, पण का लावा विराट?
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
सर याच्यामध्ये विराटमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे, उन्हाळा येतोय पुढे, उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर सर, पाणी पूर्ण पाणी असतं कलिंगडमध्ये, तुम्हाला काही नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
पण या व्हरायटीचं असं आहे सर, माल म्हणजे जाड कातील थोडीशी नॉर्मल, पण कटिंग पण येईल त्याच्यात आणि सेटिंग पण येईल सर.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
10 पॉकेटमध्ये 55 टन माल, तुम्हाला एक उदाहरण सांगतो सर, म्हणजे 2 एकर मध्ये 10 पॉकेट लागतात किंवा 11-12 पॉकेट लागतात.
हम्म.
2 एकर मध्ये त्या शेतकऱ्याने फक्त 10 पॉकेट लावले, थोडं विरळ लावून दिलं होतं.
हम्म.
तर सर त्याच्या ज्या वेळेस म्हणजे डायरेक्ट कलिंगड थोडं एवढं एवढं झालं ना, आम्ही म्हणजे व्हिजिट द्यायला जातो ना, म्हणजे डायरेक्ट आमचं काय सर, आम्ही ना सगळ्या शेतकऱ्यांना फ्रीमध्ये व्हिजिट देतो. काय फक्त कलिंगड कसं पिकवल, जास्तीत जास्त उत्पन्न कसं येईल.
बरोबर.
मग तिथं आम्ही त्याच्यानंतर जेव्हा तो माल सेटिंग लागली सर, त्याच्यानंतर जेव्हा माल काढणीला आला, आम्ही सौदा घेतला होता सर त्यावेळेस 11 रुपये किलोने, 10-11 रुपये किलोने घेतला होता तो सौदा सर.
हम्म.
त्यांचा 55 टन एक नंबर माल आला.
बर.
हा 55 टन तुम्ही एक हिशोब करा, आज 55 टनाचा 6 लाख आला, त्यांचा फक्त एक नंबर माल आला. आणि 2 एकर तर जास्तीत जास्त खर्च सर 1 लाख रुपये, आज 6 लाख रुपये त्यांना 5 लाख निव्वळ प्रॉफिट 65 दिवसामध्ये कोणी देत नाही सर.
हम्म. बरोबर. बरोबर. आणि आता तर सध्या दर अतिशय चांगल्या पद्धतीचे मार्केटमध्ये सुरू आहेत.
त्या आता तर दर फुल आहे.
वरचा व्यापारी जो मेन डीलर व्यापारी असतोय, म्हणजे मुंबई सारखा असेल, दिल्ली सारख्या ठिकाणी, गुजरात सारख्या ठिकाणी, किंवा तुम्ही जिथे एक्सपोर्ट करता दुबई, अरब अमिरात वगैरे ह्या भागामध्ये, तिथल्या व्यापाऱ्याची काय प्रतिक्रिया?
बरोबर बरोबर. हे बघा सर, एक सांगायला गेलं तर जो सर्कल आहे म्हणजे जो आपला भारत देश आहे, सगळं ज्याच्या त्याच्या एरियानुसार माल मागतात कोणी पण.
हम्म. हम्म.
आपण गुजरातला टाकायला गेलो तर गुजरात कटिंग मागतं, तर त्यांना थोडंसं जास्त दिवसाचा माल म्हणजे 2-4 दिवसात जास्त दिवसात त्यांना माल पाठवावा लागतो.
हम्म. हम्म.
आणि बाकी दिल्ली पाठवला तर थोडा कमी दिवसाचा माल पाठवा, म्हणजे त्याच्यात जो म्हैसूरपणा आहे त्याच्यात कमी दिवसात पाठवा.
हम्म.
बाकी आम्ही श्रीनगरला सुद्धा माल पाठवतो, श्रीनगरला आहे की कमी दिवसात माल पाठवा, पण श्रीनगर पर्यंत गाडी आमची जाते.
हम्म.
श्रीनगरला गेलेली गाडी तुमच्या पूर्ण कोलकात्याला, घुमावरा म्हणून एक शहर आहे तिथं माल जातो आमचं.
हम्म. हम्म. हम्म.
प्लस इकडे पूर्ण साऊथ मध्ये डायरेक्ट माल जातो, प्लस आपलं वाशी मार्केटला जातो.
हम्म.
एक्सपोर्ट पाठवायचा राहिला तर आपल्याला मुंबई पाठवावं लागतं, वाशीहून मग ते एक्सपोर्ट होता कंटेनरमध्ये.
हम्म.
बाकी दुबई, ओमान, कतारसाठी आम्ही माल पाठवलेला आहे.
हम्म.
पण विराटचं असं आहे सर की किपिंग क्वालिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
त्यांना काय हवं आहे, लांब पल्ल्याच्या मार्केटला किपिंग क्वालिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
किपिंग क्वालिटी आपल्या व्हरायटीमध्ये आहे, त्यामुळे आम्ही ही व्हरायटी जास्त प्राधान्य देतो.
साधारण अवरेज काय आहे ह्याचं एकरी ह्या व्हरायट्यांचं
ॲव्हरेज एकरी ॲव्हरेज बघा 20-22 ते 25-30 टनापर्यंत ॲव्हरेज जातं. बाकी शेतकऱ्यावर जास्तीत जास्त उत्पन्न होऊ शकतं, पण कमीत कमी 22, 25, 30 टन तर आहेच. आणि विराटला सगळ्यात मोठी गोष्ट आहे, मागणी जास्तच आहे मार्केटला.
मिळतंय? हम्म. हम्म.
का मागणी जास्त? ते साईज आहे, किपिंग क्वालिटी. इतर व्हरायटी एक सांगायला गेलो ना तर 50 पैसे रुपये जास्तच भेटतो या व्हरायटीला. शेतकऱ्यांना जास्त नफा देऊन जाणारी व्हरायटी आहे.
अगदी. आणि खरं तर शेतकऱ्याला नफा झाला तरच, जे मगापासून आपण बोलतोय की आपल्या सगळ्यांना ते परवडणार आहे, अगदी खरं आहे.
हा हा बरोबर.
खरं तर कलिंगडाचा सीझन आता सुरू होतोय, उन्हाळ्याचा हंगाम सुरू होतोय. आपण अगदी बोललो तसं आर्डोर सीडनं दोन्ही हंगामाचा विचार केलाय. पावसाळा थंडीच्या हंगामामध्ये वेगळी व्हरायटी दिली आहे आणि उन्हाळ्यासाठी वेगळी व्हरायटी दिली आहे. उन्हाळ्यासाठी ही ardour seeds म्हणून हे पाकिट तुम्हाला दिसतंय की ही व्हरायटी आर्डोर सीड्सची निश्चितपणानं तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न त्या ठिकाणी देऊ शकते.
हा विराट.
व्यापाऱ्याचा अनुभव त्या ठिकाणी व्यापारी पाठीमागचा बराच वेळ सांगतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना एक्सपोर्ट करण्यापर्यंतचा सगळा माल त्यांनी पाठवलाय. पाठीमागच्या 4-5 वर्ष झालं ते ह्या दोन व्हरायट्यांसोबत काम करतात. शेतकऱ्यांचा त्यांना अनुभव आहे. या सगळ्या अनुभवातून जर विचार केला तर शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा पैसा, व्यापाऱ्याला चांगल्या पद्धतीचा पैसा मिळवून देणारी व्हरायटी म्हणून या ardour seedsच्या विजय विराटकडे बघितलं जाते. त्या विराटचा सीझन येत्या 15 डिसेंबर पासून निश्चितपणानं सुरू होतोय. खरं तर प्रदीपराव, तुम्ही आमच्याशी बोलला, एक व्यापारी म्हणून तुमची प्रतिक्रिया महत्वाची होती. व्हरायटीबद्दल थोडंसं लोकांशी बोलायचं होतं, कारण मी सतत या वाणाबद्दल शेतकऱ्यांशी बोलत आलोय, पण व्यापाऱ्याची प्रतिक्रिया मला फार महत्वाची होती. आणि या कमी वयामध्ये तुमचं जे काही प्रगती मी बघतो, आता मी बसलोय त्यावेळेला तिसऱ्या मजल्यावर बसलोय, कदाचित पुढच्या कधीतरी येईन त्यावेळेला अजून थोड्याशा वरच्या मजल्यावर निश्चितपणाने बसेन.
<laughs> आशीर्वाद.
आणि या सगळ्याच्या पाठीमागं फक्त इमानदारी आहे, शेतकऱ्यासोबतचा प्रामाणिकपणा आहे आणि त्या प्रामाणिकपणाचं फळ जे मी मगाशी म्हणलं, देव काय मागतो तर देव फक्त इमानदारीचे प्रयत्न मागतो, ह्याच्या पलीकडे दुसरं काय मागत नाही.
हा, बरोबर. इमानदारीचे माग.
बलिदान इमानदारीचं आहे, बलिदान प्रयत्नाचं आहे, आणि ते दिलं तर निश्चितपणानं फायदा होतोय.
हा,
चांगली व्हरायटी शेतकऱ्यापर्यंत पोहोचली, चांगलं ज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं तर ही शेती सुजलम सुफलम होणार आहे आणि जितका पैसा शेतकऱ्याला होणार आहे. मी मगाशी म्हणालो की या संपूर्ण मार्केटचा प्राथमिक क्षेत्र असेल, द्वितीय क्षेत्र असेल, तृतीय क्षेत्र असतील, म्हणजे शेती प्राथमिक म्हणून असेल, द्वितीय क्षेत्रामध्ये उद्योग व्यवसाय असतील आणि तिसऱ्यामध्ये सेवा क्षेत्र असतील. पहिलं क्षेत्र म्हणून, पहिला पाया म्हणून जितकी शेती मजबूत होईल, शेतकऱ्याला जितके मजबूत पैसे मिळतील तितके पैसे व्यापाराला मिळणार, तितके पैसे सेवा क्षेत्राला मिळणार.
बरोबर. शेतकऱ्याला
त्यामुळं एकूणात जर प्रगती मोजायची झाली तर शेतकऱ्याची प्रगती जितकी होईल तितकी आपल्या सगळ्याची प्रगती होणार आहे.
तेवढं सगळ्यांचे.
आणि त्या शेतकऱ्याच्या प्रगतीसाठीच मी पंढरपूरचा म्हणून विठुरायाला प्रार्थना करतो, तुम्ही तुमच्या देवाला प्रार्थना करा.
हा, <laughs> धन्यवाद धन्यवाद.
शेतकऱ्याची भरभराटी आपल्याला निश्चितपणानं सर्वांनाच आपल्या व्यवसायामध्ये चांगली भरभराटी देणार आहे. तुम्ही आमच्याशी बोलला त्याबद्दल धन्यवाद.
एक दोन.